श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. आणि आज आहे रविवार आणि माझं सगळं आवरलंय. आणि हा टिक्का जी लावलाय हा समर्थने लावलाय, तिघाला पण, समर्थ, सम्राट आणि मला. तर मला एक तुम्हाला सांगायचं आहे.
तर आज रविवार, सकाळ सकाळी पोरांना नाश्त्याला बनवते मी. तर सुरुवात नाश्त्यापासून केली. तर अगोदर त्यांना विचारलं की काय बनवू, शिरा, उपीट, पोहे काय खायचं आहे. तर अगोदर पोहे म्हटलं आणि परत शिरा. तर मग आता इथं घेतला मी थोडासा जाडसर रवा भेटतो आमच्याकडं. तर रव्यामध्ये दोन प्रकार असतात, एक मकेचा रवा असतो आणि एक गव्हाचा. तर हा मकेचा रवा आहे आणि तुपामध्ये छान भाजून घेतला, आपलं घरचं तूप आहे. वरून साखर टाकली, साखरेचं प्रमाण मी कमी ठेवले, जास्त गोड बनवलेलं नाही. आणि थोडासा चिमूटभर फूड कलर, जवळजवळ एक वर्षानंतर वापरते मी, जास्त वापरत नाही. आणि आता ताटाला इथं तूप लावून घेतलं आणि त्यावरती आपण आता, कारण त्यांना थोडं डिझाईनचं पाहिजे, म्हणजे त्यांनी काय मला मागितलं नाही, पण आज सुट्टी आहे, वेळ आहे, थोडंसं वेगळं केलं म्हणजे पोट भरून खातात आणि खुश पण होतात. एकतर हॉटेलमध्ये जेवायला जात नाही आम्ही, जे काय आहे ते घरचंच मी छान बनवायचा प्रयत्न करते. तर छान असं इथं, आणि तुम्ही कलरही बघू शकताय, थोडं फिल्टरमुळं कलर दिसतोय तुम्हाला मोबाईलमुळं, पण खरं मी इतका कलर घातलेला नाही ते पण सांगते. आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर छान असं आता हे सेट झालंय. तर माझ्याकडे साचे आहेत, तुम्हाला मी पहिलं दाखवले अडीच तीन वर्षापूर्वी, हे साचे मी कुठून घेतले होते आणि भरपूर रेसिपी पण दाखवलेत तुम्हाला. तर त्या दोन त्यातले समर्थने सिलेक्ट केलं, तर त्याचे त्याला मी डिझाईन करून खायला दिलेला आहे. तर अशा पद्धतीने मी हातात धरून शूट केले, त्यामुळे थोडंसं तुम्हाला मी व्यवस्थित दाखवू शकलेली नाही, तर परत कधीतरी मी व्यवस्थित दाखवेन. आणि छान असं इथं ताट डेकोरेशन केलं आणि त्याला खायला दिलं, त्याला खूप आवडलं.
कसं झालंय?
आणखीन समर्थची आंघोळ बाकी आहे, तुम्हाला मी ते पण सांगते, कारण त्याला भूक लागली रात्री, तो न जेवता झोपला होता म्हणून.
यम्मी झाले, आवडलं? तू छोटा होता ना सम्राट एवढा, तेव्हा बी मी तुला अशीच बनवून द्यायची. तू खेळत खेळत मस्त खायचा असं वेगळ्या वेगळ्या कलरचं, आणि पांढरा पण बनवायची, तुला लय आवडायचा. आवडते ना? किती खुश आहे? जास्त खुश आहे पिल्लू ग माझं. हा खा, बीबीला पण दे.
या ठिकाणी मी भिजवते अख्खा मसूर. रात्री मी भिजवायचं विसरले, डोक्यात होतं माझ्या आज बनवायचं आहे, पण दुसऱ्या कामामध्ये ना विसरून गेलं, त्यामुळं आज उठले उठले भिजवते मी. आधी धुवून घेतलं आणि परत पाणी टाकून भिजायला ठेवलं.
गुरुवारचा दिवस होता आणि तुम्हाला तर सगळेजण ओळखता की कोल्हापूरचे फेमस यूट्यूबर आणि त्यांचे वडील पण खासदार आहेत क्रिश महाडिक. तर त्यांनी एक इंस्टाग्रामला हे रील टाकली होती की आम्ही ट्रॅक आणि ॲडव्हेंचर करणार आहे. मग ते फॉर्म मी भरला, तो फॉर्म भरला मी बुधवारी.
बुधवारी फॉर्म भरला मी आणि चोवीस तासाच्या आत तर त्यांचा मला फोन आला. तर चोवीस तासाच्या आत म्हणजे मला गुरुवारी फोन आला. मग फोन आल्यानंतर मी घरी बोलले ह्यांच्याशी आणि कन्फर्म केलं की आम्ही येतोय म्हणून. मग माझ्या दोन तीन यूट्यूबर फ्रेंडला पण मी लिंक शेअर केली होती, त्यांनी पण फॉर्म भरलेला. तर ते म्हणले की आम्ही लिमिटेड लोकं घेऊन जाणार आहे आणि त्यामध्ये माझा फॉर्म सिलेक्ट झाला नशिबानं. आणि पहिल्यांदाच असं माझ्यासोबत झालं. मी खूप खुश होते की आता मी जाणार, म्हणजे चार पाच वॉटरफॉल कोल्हापूर जिल्ह्यातले, परत त्यांना समोरासमोर भेटणार, त्यांची पेट. तर त्यांची रील आहे इंस्टाग्रामवर, तुम्ही बघू शकता. परत मग मी धनश्रीला पण फोन केला, म्हणजे येणार आहे का विचारलं. तर धनश्री म्हणली मला माहिती आहे ते, पण मला पॉसिबल होणार नाही. धनश्री म्हणजे हाऊस क्वीन. माझं सगळं झालं, फॉर्म सिलेक्ट झालेला. परत त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप बनवला, कॉल आला मला आणि तुम्ही येणार आहे का? हो येणार आहे. आणि कोण कोण येणार आहे? मी म्हटलं मी एकटी, तर तुमच्यासोबत कोण येणार असेल तर घेऊन या, मग तुमच्या मिस्टरांना आणलं तर चालते. मग मी ह्यांना पण बोलली. मग आमचं ठरलं की सम्राटला घेऊन जायचं. मग आमचे पाहुणे आहेत तिकडं, म्हणून पाहुण्याला फोन केला की असं असं आम्ही येणार आहे आणि वातावरण कसं आहे. तर ते म्हणले कधी पाऊस पडतंय कधी नाही. आणि आमच्याकडे बी त्या दिवशी योगायोगानं पाऊस चालू झाला. आणि ते आहे आज आज पहाटे पाचला पोचायचं होतं ताराराणी चौकामध्ये. आणि दिवसभर ॲडव्हेंचर म्हणजे ट्रॅकिंग, आणि परत पाच वाजता ते जिथून आम्हाला घेतले तिथंच आम्हाला सोडणार होते. पण सम्राट आणि छोट्या छोट्या गोष्टीसाठी मला हे कॅन्सल करावं लागलं, मी जाऊ शकले नाही. मला खूप म्हणजे पहिल्यांदाच असं माझं हे झालं, मी लय खुश होते मी जाणार हे करणार, पण शक्य झालं नाही सम्राटमुळं. सम्राट छोटा घेऊन जाणार तर त्याला तेवढ्या पावसामध्ये परत ट्रॅकिंग करायची, धबधबे, पाणी, आजारी पडला तर गेल्या वर्षी ह्याच दिवसामध्ये त्याला निमोनिया झाला होता. तेच आमच्या दोघांच्या पण विचार आला. ते म्हणले मी सम्राटला घेऊन थांबतो, तू एकटा जा. पण माझी एकटी जायची खरंच धाडस झालेली नाही. कधी धाडस होईल काय माहिती एकटी फिरायची. तर ह्या कारणामुळं मला ते कॅन्सल करावं लागलं. हेच मला तुम्हाला सांगायचं होतं की गुरुवारी आलेला माझा अनुभव. आणि गुरुवार ते शुक्रवार ते शुक्रवार शनिवार रविवारपर्यंत त्यांनी संध्याकाळपर्यंत भरपूर सगळी माहिती दिली. त्या ग्रुपमध्ये मी सध्या पण आहे, तिथं सगळं. परत जेवणाचं पण त्यांनी नॉनव्हेज व्हेज त्यावर वोट घेतले, तर व्हेजला जास्त वोट पडलेले होते त्याच्यात. आणि मी व्हेजमधूनच वोट केलं होतं, आमचं दोघाचं पण व्हेजमधूनच. पण सम्राटमुळं आणि छोट्या छोट्या गोष्टीमुळं मला एवढी मोठी माझी संधी हातातून घालवावी लागली नाविलाजाने. खूप वाईट वाटते. परत असा चान्स आयुष्यात कधी येईल का नाही माहिती नाही, पण स्वामींची जर इच्छा असेल स्वामीची तर परत माझ्या आयुष्यात अशी संधी येईल त्यांना भेटण्याची.
तर या ठिकाणी शूट करतोय. तर मेन रोडनं न जाता मी शॉर्टकट मार्गी दररोज जाण्याचा प्रयत्न करते, कारण सम्राटला घेऊन चालणं खूप अवघड होतं. सम्राटला घेऊन मी आले माझ्या मैत्रिणीकडं, समर्थला सोडला अबॅकसला. आणि ही आहे माझ्या मैत्रिणीची मुलगी, क्षमता आहे हिचं नाव. आणि ही आहे माझ्या मैत्रिणीचं घर. आले तर म्हणलं तुम्हाला तिचं पूर्ण घर, किचन ही दाखवावं म्हणून मी इथं थोडंसं शूट केलेलं आहे.
मैत्रिणीच्या घरी गेलं, मैत्रिणीचं घर दाखवाय नको.
तर खूप चांगली मैत्रीण आहे, म्हणजे आमच्या दोघीचे मन खूप मन आणि विचार खूप जुळतात.
तर ती पण तिचे दोन मुलं घेऊन राहते आणि मिस्टर तिचे बाहेर नेहमीच असतात. आणि दीदी इथं छान असं त्याला खाऊ घालते वरण भात.
मग ही कंपनी कुठे आहे?
तर थोडंसं अपार्टमेंटमधलं घर आहे म्हणून म्हणलं तुम्हाला थोडंसं दाखवावं. आणि तिनं जे एक हे केलेलं आहे, मेथी आणि कोथिंबीर टाकलेली आहे, जे आपला जुना माठ असतो म्हणजे डेरा त्याच्यामध्ये, तर ते तुम्हाला मी रील अपलोड करणार आहे, तुम्ही ते रील पण पाहू शकता. आणि ती दीदी जिथं सम्राट जाईल तिथं सम्राटसोबत ताट घेऊन जेवायला येत होती आणि दोघंजण मस्त असं जेवण करतायत.
तुमचं बीबी कसं ललतंय बघायचंय का तुम्हाला? कलतंय ग मम्मा माझी तिंगल कलाले म्हणून लगेच कलतंय ग चिमणीला माझ्या. हे आमचं आलं बघा, ती कसं ललतंय. ओ मम्मा बाळानं मला मारलं. किती गोड हसतंय का. मम्मी मम्मी ओव्हर ऍक्टिंग करते ना. हा मम्मी लईच ओव्हर बरं बरं sorry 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 sorry
असं लढते अरे mummy काय बी म्हणते you you
mummy over acting करते ना. हा हा मम्मा ओव्हर ऍक्टिंग करते का नाही करत? मला तू कसं ललता सांगते ले, तू तसंच ललतो की नाही. सगळं लक्ष बाहेर आहे. तर तसं काय नाही, माझं बाळ लय छान रडतंय. कसं रडतंय माझं बाळ? कसं रडतंय? कसं? तर आपला सम्राट आता पंधरा महिन्याचा झालाय, त्याला सगळं जवळजवळ सगळं समजलाय. नाही समजत? नाही? चला त्याला झोप.
सकाळी घाईघाईत भांडे घासून ठेवलेले होते नाश्त्याचे, ते भांडे उचलून मी आता ठेवले बाजूला आणि आता लागूया आपल्या स्वयंपाकाला. तर आता साडेबारा वाजलेले आहेत, म्हणजे साडेबाराला मी तिथून घेऊन आले.
तर या ठिकाणी मी आता सगळं
सध्या किती वाजले मी बघितले नाही, पण अंदाजे पावणे एक किंवा एक झाले असतील.
काय चॉकलेट थांब देते, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण. हे बड्डेचे चॉकलेट. समर्थ धर, दोघाले एक एक. दादाला दे जाई, दादाला दे, जा दादाला देऊन ये, संपले. या दादाला दे. बाळापाशी तुला एक चॉकलेट दिलंय, देते का बघ बाळ. दिलं का? दिलं का समर्थ?
दिलं दिलं.
दिलं सम्राटनं नेऊन दादा. बघ त्याला दादाला दे म्हणल्यावर कसं कळलं? तू देतो का? कधी देतून त्याला काय कळते म्हणून स्वतः गायब करतो.
काय पण असो बाळा, आपल्या बाळाला द्यायचं असतंय, छोटं बाळ आहे. बघते ना, छोटा असून तुला दे म्हणलं तर बरोबर नेऊन दिलं. तर या ठिकाणी मी पातळ कांदा कापून घेते, ग्रेव्ही बनवायचं आपल्याला. तर आज रविवार आहे, थोडंसं निवांत, तरी मला उशीर झालाय कारण त्याला मी अबॅकसला सोडले. अबॅकसून वापस घेऊन आल्यावर स्वयंपाक करलेले. आता नाश्ता तर सकाळी झालाय, तुम्ही शिरा बघितला त्यांना ते डिझाईनमध्ये हे करून दिलेला. तर आता करूया स्वयंपाक आणि मग जेवूया निवांत पोट भरून. झाला माझा कांदा चिरून. तर हे मी मसूर भिजून घेतलेलं आहे. तर आज बनवते मी अख्खा मसूर. समर्थ पण घरी आहे, परत आहो पण खातील, त्यासाठी त्यांना आवडता अख्खा मसूर. तर या ठिकाणी आता कांदा कच्चंच ग्रेव्ही बनवते आज मी, भाजून नाही घेणार. टोमॅटो, दोन कांदे, एक टोमॅटो, एक लसणाचा गड्डा, एक कढीपत्त्याचं पूर्ण हे. आणि आता हे मी हे बघा बारीक करून घेते. तर ग्रेव्हीला छान कलर येईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही तळून घ्यायची. हिंग टाकूया थोडंसं, छान अशी फोडणीला आपल्या चव येईल. त्यानंतर कसुरी मेथी. ग्रेव्ही छान अशी आपली आता तळलेली आहे. तर याच्यात आपण आता तिखट मीठ टाकूया. सगळ्यात अगोदर आपलं काळं मिरचू, हळद, चवीनुसार मीठ, घरगुती गरम मसाला आणि छान मिक्स करून घेऊया. आणि आपले भिजवून घेतलेले अख्खे मसूर तुम्ही शिजवून घेतलं तरी चालते, तर मला वेळ नव्हता म्हणून मी डायरेक्ट असं बनवते. तर थोडं जास्त वेळ शिजवावं लागेल.
शिजण्या इतकंही आता आपण मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकूया. आपण आता हे शिजण्यासाठी ठेवूया. छान असा पाऊस पडायला लागलाय. पोरं पण बघा किती आनंद घेत आहेत पावसाचा.
ये रे पावसा, तुला देतो पैसा, मेंढकाला कोरडा.
पाऊस आला मोठा. वाव, काय व्ह्यू छान आहे. हा, जेव्हा शेतकऱ्याचे लेकरं सिटीत येतात ना, गावाकडलं घर दार शेती पाऊस ऊन वारा सोडून, तर असं खिडकीतून आनंद घेतात. हाय ना बाळा? गावाकडं असता तर कस केलं असता?
नाचलंच.
नाचलंच असतं. आपण गावाकडे गेल्यावर आपण गावाकडे गेल्यावर पाऊस आला ना नक्की नाचायचं वाट्यावर ढिंचाक ढिंचाक. आई पाय पडतं.
पोरं पाऊस आहे बाहेर खिडकीतून बघतायत, तोपर्यंत मी पटकन इथं पटापट चपात्या लाटून घेते आणि कढईमध्ये तर भाजी शिजते.
भाजी शिजते. काय झालं तुला? एक तर तू घ्यायचं नाही आणि जर घेतलं तर त्याला द्यायचं.
आज काय जास्त मला करता आलं नाही त्याचा अबॅकस असल्यामुळं, तर फक्त अख्खा मसूर भाजी आणि चपाती आजच्या जेवणात असणार आहे.
तू घेतलेलं बघितलं त्याला पाहिजे. रोज कधी मागते का बाळ आपलं बघून करत असते. गरम गरम चपाती भाजी जेवा दोघं.
शिरा बनवला होता पण ते सकाळी नाश्त्याला बनवल्यामुळं आता नाही दुसरं काय बनवणार.
त्याला झोप आलेली आहे आणि आभाळामुळे गरम पाणी, पाऊस थोडा येतोय जातोय.
भात तर काही समर्थ जास्त खात नाही, तर संध्याकाळच्या वेळेस बघू थोडासा केला तर करेन मी त्याच्यासाठी. तर इथं पटकन चपाती लाटून घेते आणि घाई गडबडीमध्ये तर चपाती हे हो ते हो जास्तच होतं.
काही खराब करू नका. बाळा, तुला चपाती बनवायचं आहे. हाय पण तरी.
आणि समर्थन सम्राट बघा कशा माझ्या अवतीभोवती लुडबुड करतायत, करमतच नाही. तरी समर्थ पाऊस असल्यामुळं खाली गेला नाही खेळायला, नाही तर तो खाली जातो खेळण्यासाठी. तर अशा पद्धतीने इथं झालेले आहेत माझ्या आता चपात्या आणि भाजी शिजत आहे. तर तुम्हाला इथं बघा फायनल भाजी दाखवते, छान अशी शिजले.
या ठिकाणी छान असे अख्खा मसूर भाजी आपली शिजलेली आहे.
थोडा वेळ लागला मला जास्त, म्हणजे मी शिजवून मसूर न घेतल्यामुळे, पण मस्त असा चमचमीत कट आलेला आहे.
हे बघा, मस्त अशी सुट्टीच्या दिवसाची चमचमीत आमचा बेत आहे.
आणि टेस्ट तर काय तुम्ही विचारूच नका, कारण समर्थाला मी खाऊ घातलं, समर्थाला आवडलं, तर त्याच्यासाठी आता इथं ताट अगोदर घेते. तो खाऊन झोपले दोघंजण आणि मी आता नंतर व्हिडिओ एडिट करायला घेतले, त्यामुळे मी तुम्हाला इथं
तर या ठिकाणी माझे दोन्ही लाडू जेवत आहेत. कशी झाले भाजी? कशी झाले सम्राट? एक नंबर. हा, तर तुम्हाला मी सांगते, माझा सम्राट पंधरा महिन्याचा आहे, तर भाजीसुद्धा खातो. बघा तुमच्या, हे बघा, हां खा.
ते बघा, मी त्याला सवय लावली आहे. सात आठ महिन्यापासूनच मी तिखट चारायला सुरुवात केली. पहिले दोन तीन दिवस त्याला म्हणजे असं हा हा केला, पण तो एकदम परफेक्ट बनलाय. जास्त तिखट नाही. हां हां नाही ना, हां खाऊ खाऊ बाय बाळ माझं. हां छान असते सगळं. मम्मी जे घरात बनवलं ना सगळं खायचं असते. हां गुड बॉय. माझे दोन्ही पण लय गुड बॉय आहेत.
असा होता माझा आजचा रविवारचा रेग्युलर ब्लॉग. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान अशा कमेंट करा. तर चला व्हिडिओला मी इथंच थांबवते. बाय बाय कर, bye Samrat, Samrat bye bye bye. नाही तो जेवण्यात गुंग आहे. तर चला मी बाय करते त्याच्यावरलं आणि भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता मी आज आहे रविवार आणि समर्थचा अबॅकस अबॅकसचं टी शर्ट त्यांनी घातले. तर आम्ही आता निघालो अबॅकसला त्याला सोडायला. ब्लॉग शॉर्टपर्यंत नक्की बघा.